तर जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, मी वीरपाल आपलं मनापासून स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल नामपूर ओनियन मार्केटमध्ये. तर मित्रांनो, काल तुम्ही आपला बैल बाजार, नामपूरचा बैल बाजारचा व्हिडिओ बघितलाच असेल. हा त्याच्यातलाच दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. म्हणजे 29 ऑक्टोबरला जो बैल बाजार भरला बुधवारच्या दिवशी नामपूर मार्केटमध्ये, तोच व्हिडिओ आहे. कारण एक व्हिडिओ मोठा होत होता, त्यामुळे आपण हा दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये देखील आपण जे व्यापारी आहेत ते त्यांच्या दावणी दाखवले आहेत, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे गोरे वगैरे आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर मित्रांनो, तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा पूर्ण. तर मित्रांनो, रोजचे नामपूर मार्केटमधून आपल्या चॅनलवर कांदा बाजार भाव, डाळिंब बाजार भाव तसेच मका बाजार भावाचे व्हिडिओ येत असतात. आणि बुधवारच्या दिवशी आपण दर गुरुवारी आपण आता बैल बाजार हा अपलोड करणार आहोत व्हिडिओ. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला आपल्या शेतकरी मित्रांच्या ग्रुपपर्यंत पोहोचून द्या मित्रांनो. तर चला मित्रांनो, बुधवारी रोजी झालेला बैल बाजार तो व्हिडिओ बघूयात आपण. बघू शकता, लहान लेकरू म्हणजे लहान मुलाला सुद्धा सोडण्याची गॅरंटी आपले सुभाष शेठ हार्दे देत आहेत. लहान पोरगा सोडून घेऊन चाललाय. व्यवहार चालू आहे आपल्या सुभाष शेठ हार्दे यांच्या धावणीवर. बघू झाल्यानंतर आपण 100% व्हिडिओच्या पुढे दाखवूच. मित्रांनो, आपण पुढची धावण बघणार आहोत. आपले हार्दे शेठ सुभाष हार्दे म्हणजे ते वाळकीचे आहेत. तुम्ही ते पहिले आधी बैलजोड्या बघून घ्या, नंतर त्याच्यानंतर आपण त्यांच्याशी चर्चा करू की कोणती जोडी कशी, काय काम वगैरे, किती किमतीची जोडी आहे ते आपण बघूयात.
30 30 30. पुरे जुने व्यापारी सगळे, जुने व्यापारी.
जवळजवळ त्यांचा व्यापार आपल्या नामपूर मार्केटमध्ये जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून व्यापार चालतो.
हा, नमस्कार.
नमस्कार शेठ. तर आपल्याकडे जवळजवळ आज 12-13 बैल दिसत आहेत.
हा, सगळं प्युअर गावठी, गॅरंटी सगळ्या याच्यात पोलीस सगळं, हा, सगळ्या कायमचीच.
सर्व गोष्टींची गॅरंटी तुमच्याकडे राहील बुवा. तर जोडी प्रमाण दाखवता का मला तुम्ही आपल्या जोड्या?
हा हा, कमीत कमी हे फिक्स किंमत यांची जवळजवळ सांगायला किती असले तरी आता 85 ते 90ला द्यायची.
या ना इकडनं, या ना समोर,
हे दोन्ही 85 हो द्यायची.
इकडे समोरून या ना. ही जोडी 85 ते 90 पर्यंत फायनल द्यायची.
हा हा, हे गावरान सहा सहा दात, हे दोन्ही बैल एक 15ला मागायचे, एक 35ला द्यायची.
ही जोडी.
हा, ते कडाची देणे ते 95ला द्या, किंमत फिक्स किमती.
अच्छा,
हा, ज्यादा नाही सांगायची आणि नाही करायची. आता याचा जोड फोडला गेला, याचा जोड आता 45ला दिला.
याचा आता याचा जोड आजच दिला का?
हा, आता दिला.
अच्छा
हा, याचा हा दुसरा तर तो पण त्याच्या आज बाहेरचा आहे.
अच्छा,
हा सेपरेट याचा जोड दिला एक 55ला बुऱ्याचा.
याचा पण, याचा जोड एक सिंगल जोड 55,000 विक्री झाला.
हा हा हा, सरासरी हे बैल आहे 45-50च्या आसपासचे बैल आहेत.
सिंगल बैल म्हणजे 90-95 पर्यंत जोड आहे.
हा, सिंगल बैल. हा, बैल गॅरंटीचे सगळे बैल आहेत तिथं सगळे.
आणि दातांमध्ये किती? 6 दात पूर्ण असं.
सहा दात कडदात, सहा दात कडदात. हो, बैल सगळे गॅरंटी ती.
तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या सुभाष दादा यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 45 ते 50 मध्ये एक सिंगल बैल जातो, तर 90-95 ते 1 लाखच्या पुढे जवळपास जोडी विकली जाते आपल्या सुभाष दादा यांच्या दावणीवर.
हा
तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे बैल वगैरे तुम्हाला पाहिजे असतील, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर दिसत असेल त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि बुधवारी नामपूर मार्केटमध्ये 100% एकदा व्हिजिट करू शकता.
पावाय घ्या. अरे हा फोटो पावाय घ्या. हा, चाल मग कसं काय चाल. चल. तो भाऊ व्हिडिओ बनणार पाहिजे ना, पण आपला व्हिडिओ आला पाहिजे.
युट्यूबला येईल.
मोठा की नाही करतो आम्ही गरीब माणसं आहे. तुला एकच सांगू का, काने कान सोड दे, चाल. अरे काय विषय नाही. अरे 1.25 लाख जोडी होती.
अहो, नोट घ्या ना. हा, त्या 1.25 लाखले 50 ला एकीचा काढा तुम्ही आज मला त्या सव्वा ना शकत.
हा? मग ते काय माटीचे का मग ते आज आवतले चालू राही ना, फक्त एक थोडा डोकालं.
अरे नाही रे,
आम्ही काय शेतकरी वर्ग पोऱ्या.
या जोडीचा व्यवहार चालू होता शेतकरी मित्रांनो, तेव्हा तुम्ही लाईव्ह मध्ये बघितलंच होतं. तो व्यवहार झाला की नाही झाला, आपण व्यापारी आहेत ते समोरचे, त्यांच्याशी आपण विचारून घेऊया. तर व्यापार झाला का नाही? तो व्यवहार झाला नाही, कशावरून तुटला म्हणजे काय नेमकं पैशांचं?
नाही नाही. पैशांचा नाही, ते सौदाच झाला, दर लागला नाही.
म्हणजे पैसे थोडे मागे पुढे राहिले.
किंमत किंमत झाली त्यांना 1.51.
तुम्ही किती सांगितली होती किंमत रोखीला, आणि त्यांची किती अपेक्षा होती?
त्यांची 1.10 पर्यंत.
1.10 पर्यंत, म्हणजे 40,000चा फरक होता. तरी एक म्हणजे फायनल फायनल कितीपर्यंत जाऊ शकते ही जोडी तुमच्या?
1.30च्या मोर.
1.30च्या जवळपास. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा तवाड्याचे जे व्यापारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा अशा प्रकारच्या बैलजोड्या आपल्याला बघायला मिळतातच. जर तुम्हाला त्या बैलजोडी वगैरे त्यांच्याकडनं विकत घ्यायच्या असतील तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपण व्हिडिओमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सोडलेलाच आहे.
हा, एकच नाही.
तर पुढचे व्यापारी आपण बघूयात. चला मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो, वासरे आहेत आपले छोटे. तर म्हटलं चला, दिसायला सुंदर आहेत एकदम वासरू. तर म्हटलं विचारून घेऊ, शेतकरी बांधवांचे आहेत, व्यापारी नाहीत ते. मित्रा कुठला आहे दादा?
नळकस.
नळकतचा. गिऱ्हाईक वगैरे चालू आहे का नाही?
चालू आहे ना.
कशा सांगितले म्हणजे तुम्ही किंमत किती सांगता तुम्ही?
50,000 सांगायचे.
50,000 रुपये. आणि गिऱ्हाईक वगैरे कसे मागतात?
चालू आहे आता.
तरी म्हणजे मागणी वगैरे काय आहे बा असं?
30-35.
30-35 पर्यंत मागताय. म्हणजे आता काही काम वगैरे करतात ते बैल?
मग गाड्याला.
गाड्याला चालू चालू आहे.
गाड्याला चालू आहे.
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, वासरू आहेत नळकेचे ते नामपूरच्या जवळच. जर तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या व्हिडिओमध्ये टाकून देतो मी, दिसत असेल तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून बोलून घेऊ शकता.